सर्व शिवसैनिक बांधव आणि आणि बघिणी सहदेवराव एवढ्या जोरात बोलले आवाज तडकोखापर्यंत गेलेला असेल आणि मला आणखी त्या बोलण्याची आवश्यकता असं मला वाटत तुमचा वाढदिवस आहे तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य राबवू दीर्घ आयुष्य राबू अशी आई जगदंबीच्या चरणी आणि शिवचरणी प्रार्थना करतोय तुमच कौतुक आहे की स्वतःचा वाढदिवस असताना सुद्धा शिवसेना वाढवण्यासाठी तुम्ही आलात ही वाढ महत्वाची आहे नाहीतर आपले शिवसेना की रोज दिवसाकडे आपण वाढतच असतो पण एक दिवस वाढल्यानंतर मी केलं काय तर, का तर दत्तांसारखे अनेक शिवसैनिक आहेत ते तुम्ही तुला समोर माझ्या हो उभे आहात आणि राज्यावर पसरत आहेत ते शिवसेना आतापर्यंत त्यांनी वाढवले आणि या पुढे सुद्धा वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत करत मग अशी संजय आपण म्हणालो की कोकणावर एक पाऊल टाका नुसतं एकच नाही पाऊल टाकणार तर कोकण परत आहे ते मध्ये कारण काही काही वेळेला असं होत हा जो काही निवडणुकीचा निकाल लागला खरं म्हणजे लोकसभा काय किंवा विधानसभा काय हा कोकणातला निकाल आपल्याला सर्वांनाच अनपेक्षित होता कसा कोणी विजय मिळवला काय काय केलं या सगळ्या गोष्टी आता सुरस कथा या बाहेर जायला लागलेल्या आहेत लोकांना कदाचित एका वेळेला कोणीतरी मोर्त बोलू शकत असेल पण आज त्याप्रमाणे तुम्ही आलेला की कोकणामध्ये या असा आता महाराष्ट्र मला माझे शिवसैनिक आहेत काही शेतकरी आहेत सर्वस्त राहले की साहेब आम्ही फसवलो आम्ही फसलो आम्हाला फसवलं गेलं ज्या ज्या काही थापा मारल्या त्या आता सगळेजण हात वर करून मोकळे झालेले आहेत आणि आता खरी आपली शिवसेनेची गरज या राज्यातल्या जनतेला आहे सर्व लोकांना कल्पना आहे की दिलेल्या शब्दाला जागणार एकच पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना आणि शिवसेना लोकच म्हणतात ते, ऐसंशी। ऐसंशी। लोका, लोका ते ही सगळी लोक त्यांना काय तेंडाने बुडखान नाही नुसत कशाला तरी स्वतःच्या लाभापाईल लोभापाईल ही केलेली माणसं आहेत गेलात मोठे झालात ठीक आहे पण तुम्हाला ज्याने मोठं केलं ती सगळी साधी माणसं माझ्यासोबत आहे त्याच्यामुळे मला चिंता मी जसं येत्या सोळा तारखेला मी नाशिकला जातो ते एक दिवसाचं शिबिर आहे याचा आता असं नाही की मी नाशिकचा मोठा दौरा करतोय नाशिकला शिबिर घेतोय आणि विनायक ना मी सांगितलं की विनायकराव गणपतराव तुम्ही सगळेच आहात तुम्ही सगळे कोकणवाले आहातच की लवकरच लवकर कारण आता जर लोकांना एन्जॉय करत वेळेला जरा काही मुंबईकर गावी येणार तुला काही थोडीशी गमत गंमत थोडं आयुष्यात काही सुखाची समाधानी पाहिजेत ना आणि नंतर मात्र माझा सरळ जाऊ ना अगदी तळ कोकणापासून करेल हा मी करणार आहे जिथे जिथे तुम्ही सांगाल तिथे तिथे मी येणार आहे पण तोपर्यंत सौदेवराव तुम्ही आता निवबंधन बांधलेलं आहे मध्ये थोडंसं तुम्ही म्हणालात की काही स्थानिक पातळीवरती पण या स्थानिक पातळीवरच्या थोड्या कुरबुरी जरी झाल्या तरी आपलं घर जरी सोडायचं आता परत घरी आलेला आहात आपल्या घरामध्ये जे कोणी आधी गद्दार होते की त्यांचा आणि तुमच्यामध्ये फरक एवढ्यासाठी करतोय की तुम्ही निष्ठेला सगळ्या प्रामाणिक राहिले निष्ठेने राहिला आणि आज सुद्धा कसं पाहिलं त्यांच्या आपल्याकडे काही नसेल पण माझ्यासाठी तुम्ही सगळे जण आहात आणि तुम्हाला सुद्धा उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो राबव अशी शिवचर्णी प्रार्थना करतो असे सगळे येत राहा मी पण तुमच्याकडे येईन आणि परत एकदा आपला कोकण पूर्ण वरपासून खालपर्यंत खालपासून वरपर्यंत एकही कोपरा असं सोडायचं नाही की जिकडे भगवा फडकलेला सगळ्यांना देतो जय हिंद जय महाराष्ट्र देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका